आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. कुपवाडमधल्या सावळी रस्त्यावर आर टी ओ कार्यालयाजवळ मोक्यातील सर्राईत गुन्हेगार समीर रमजान नदाफ वय पस्तीस राहणार संजयनगर सांगली यांचा धारदार शस्त्रानं खून करण्यात आल्याची घटना घडली. कुपवाड एमआयडीसी सावळी रस्त्यावरच्या आर टी ओ कार्यालयाजवळच्या मैदानाजवळ कारखान्याबाहेर सोमवारी रात्री हल्लेखोरांनी नदाफवर हल्ला केला. त्याच्या पोटावर आणि छातीवर धारदार शस्त्राने वार केल्यानंतर तो रक्ताच्या थारोळ्यात पडल्याची माहिती कुपवाड एमआयडीसी पोलिसांना मिळाली. कुपवाड पोलिसांनी त्याला मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी तात्काळ तपास करून रेकॉर्डवरील गुन्हेगार सोहेल सलीम काझी राहणार खारेमळा कुपवाड आणि साबीर शरीफ मुकादम राहणार बडेपीर कॉलनी कुपवाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. दारू पिण्याच्या कारणावरून त्यांच्यात वादावादी होऊन त्याचे पर्यवसान खुनात झाले. या सोमवारी रात्री झालेल्या खुनातील आरोपींना सो पोलिसांनी अटक केली. घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी भेट देऊन पाहणी केली. प्रणील गिल्डा यांनी याबाबत माहिती दिली.
मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे M I D C Kupwad police station येथे आज पहाटे एक गुन्हा दाखल झालेला आहे. घटना जी आहे ती काल संध्याकाळची आहे. त्यामध्ये मयत समीर नदाफ याचा दोन आरोपींनी संगनमताने धारदार शस्त्राने वार करून आर टी ओ ग्राउंडच्या जवळील मोकळ्या जागेमध्ये खून केलेला आहे. त्या अनुषंगाने फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीनुसार आमच्याकडे गुन्हा दाखल आहे आणि गुन्हे तपास जो आहे तो M I D C police स्टेशनचे प्रभारी अधिकारी ए पी I Bhandwalkar हे करत आहेत.